नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत लग्नाच्या पंगतीत मिळणारी आलू वांग्याची भाजी. ही भाजी बनवायला एकदम सोपी आहे आणि खायला तर खूपच टेस्टी वाटते. बिलकुल लग्नात मिळते तशीच ही भाजी बनते. आणि ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी, भात यासोबत खाऊ शकता. आणि तुम्ही जर माझ्या या चॅनलवर नवीन आले असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा आणि या व्हिडिओखाली असलेला हाईसप बटनही तुम्ही प्रेस करू शकता. तर चला ही भाजी कशी करायची हे बघूया. इथे आपल्याला आलू वांग्याच्या भाजी करता वांगी घेतली आहे, आलू, मिरची, टमाटर, अद्रक आणि कांदा घेतलेला आहे. आपल्याला वांगे आणि बटाटे चिरून घ्यायचे आहे. मी इथे आलू, वांगे, टमाटर, मिरची स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली आहे. इथे मी आलू आणि वांगे मोठ्या मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेले आहे. ज्याप्रमाणे आपण लग्नामध्ये मोठ्या मोठ्या आकाराचे चिरून घेतो त्याप्रमाणे इथे आलू आणि वांगे चिरून घेतलेले आहे. आणि आलू आपण सालासकट चिरून घेतलेले आहे. तुम्ही सालं काढूनही बटाटे चिरू शकता. आता याला पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहे चिरून. बघू शकता मी पाण्यामध्ये ठेवून दिलेले आहे, म्हणजे आपले वांगे काळे पडणार नाही. इथे आपल्याला खोबरं गॅसवर भाजून घ्यायचं आहे. भाजी करता इथे आपल्याला काही साहित्य लागणार आहे. कांदा, टमाटर, मिरची, टमाटर आणि कांदा हे बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि इथे वाटणाकरता कोथिंबीर, भाजलेलं खोबरं, आलं लसूण याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये कोथिंबीर आणि इथे मी खोबऱ्याचे तुकडे केलेले आहे ते घालून घ्यायचे आहे, आल्याचा तुकडा आणि इथे आपल्याला लसूण हे घालून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला पाणी न घालता याचं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी जाडसर वाटण तयार करून घेते. मी मिक्सरच्या पॉटमध्ये जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. इथे मी पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहे. त्यासाठी इथे मी गंजामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. इथे आपली मोहरी तडतडल्यानंतर जिरं घालून घ्यायचं आहे. इथे आपलं मोहरी आणि जिरं तडतडलेलं आहे. इथे मिरची घालून घ्यायची आहे. तुकडे करून घेतले होते मिरचीचे.
मिरची पण झालेली आहे. इथे आता कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी कांदा घालून घेतलेला आहे. इथे आपल्याला 2 छोटे तेजपान टाकून द्यायचे आहे आणि इथे कढीपत्ता ते घालून घ्यायचं आहे आणि याला छान याचं कांद्याचं कच्चेपणा जातपर्यंत याला छान शिजू द्यायचं आहे. मी छान कांदे शिजवून घेते. इथे बघू शकता तुम्ही, आपले कांदे छान लालसर झालेले आहे, याचा कच्चेपणा दूर झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घेतलेला हे वाटण घालून घ्यायचं आहे आणि यालाही छान तेल सुटे तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मी याचाही कच्चेपणा दूर दूर होतपर्यंत याला छान भाजून घेते. इथे बघू शकता तुम्ही, आपल्या मसाल्यामध्ये छान तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटेपर्यंत आपण छान याला परतून घेतलं होतं. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. तर इथे मी हळद घालत आहे, तिखट, हे तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. इथे धनेपूड घालायची आहे, धने जिरेपूड. आणि इथे आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे आणि हे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहे. याला 1 मिनिट छान परतून घ्यायचं, म्हणजे या मसाल्यातला स्वाद या भाजीमध्ये छान उतरतो. हे मसाले छान यामध्ये गरम झाले की यामधला जो फ्लेवर असतो तो उतरतो, म्हणून याला 1 मिनिट परतून घ्यायचं आहे छान. इथे 1 मिनिट झालेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेले टमाटर घालून घ्यायचे आहे आणि हे टमाटर छान मऊ होतपर्यंत होऊ द्यायचे आहे. हे टमाटर मी मऊ करून घेते. इथे बघू शकता तुम्ही, आपले टमाटर हे अर्धवट शिजलेले आहे. याला खूप जास्त मऊ करायचं नाही, कारण की आपली भाजी शिजतपर्यंत ही टमाटरसुद्धा त्यामध्ये छान शिजून जातात, त्यामुळे हे थोडेसे शिजून घ्यायचे आहे. आता इथे आपल्याला भाजीची फोडी घालून घ्यायची आहे.
मी हे वांगे बटाटे घालत आहे. आणि भाजी छान मिक्स करायची आहे. इथे मी वांगे आणि बटाटे छान मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला हे चवीकरता मीठ घालून घ्यायचं आहे. मी मीठ घालून सुद्धा याला छान परतून घ्यायचं आहे. मी इथे चवीकरता मीठ घातलेलं आहे. मी छान परतून घेते. इथे मी आलू वांग्याच्या फोडी छान मिक्स करून घेतलेले आहे. आता याला आपल्याला या फोडी शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. याच्यावर मी झाकण ठेवलेलं आहे आणि झाकणावर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला काही वेळ शिजून घ्यायचं आहे फोडी. आपण बघूया भाजीच्या फोडी अर्धवट शिजल्या की नाही ते. इथे आपण झाकण काढून बघूया. इथे आपल्या फोडी ह्या 50 ते 60% छान शिजलेले आहे आणि अशा शिजून घ्यायचे आपल्याला पहिल्यांदा, म्हणजे यामध्ये मसाले छान ॲब्झॉर्ब होतात. आता यामध्ये आपल्याला मी झाकणवर ठेवलेलं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही असं एक्स्ट्रासुद्धा पाणी गरम करू शकता किंवा डायरेक्ट असं झाकणवरचं पाणी गरम केलेलं हे घालू शकता. आणि इथे तुम्हाला किती रसा पाहिजे, घट्ट किंवा पातळ, त्याप्रमाणे इथे पाणी घालून घ्यायचं आहे. गरमच पाणी घालायचं आहे. आणि लग्नाच्या पंक्तीतली भाजी ही छान रसेदारच राहते. आता याला आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे अजून थोडा वेळ. मी झाकण ठेवून अजून शिजवून घेते. इथे थोडा वेळ झालेला आहे. आपण भाजी शिजवून घेतलेली आहे. आता बघूया आपली भाजी पूर्णपणे शिजली की नाही ती. इथे आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. आपला बटाटा शिजला म्हणजे समजून जायचं की भाजी शिजली म्हणून. गरम आहे. इथे बघू शकता आपला बटाटा शिजलेला आहे.
आता ही भाजी तयार झालेली आहे आपली खाण्यासाठी. आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. गॅस बंद करून द्यायचा आहे. अशा तऱ्हेने तयार झालेली आपली लग्नाच्या पंगतीत मिळणारी झणझणीत रसेदार भाजी. ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी, भात यासोबत खाऊ शकता. खायला खूप टेस्टी वाटते, तर एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.